लक्ष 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 लक्ष.
एक जिल्हा एक उत्पादन 2024 पुरस्कारात महाराष्ट्राची भव्य कामगिरी, राज्याला अ श्रेणीतील सुवर्णपदक, नाशिकसह पाच जिल्ह्यांना राष्ट्रीय सन्मान. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी एक जिल्हा एक उत्पादन 2024 ODOP उपक्रमाच्या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्राने उत्तम कामगिरी करत अ श्रेणीतील सुवर्णपदक पटकावलं. या कार्यक्रमात राज्याच्या विविध जिल्ह्यांना त्यांच्या स्थानिक उत्पादनासाठी वेगवेगळ्या श्रेणीमध्ये सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन नवी दिल्ली येथील भारत मंडपम येथे करण्यात आले होते. केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता व राज्यमंत्री जितीन प्रसाद यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत रत्नागिरीच्या हापूस आंब्याला सुवर्ण, नागपूरच्या संत्र्यांना रौप्य, अमरावतीच्या मंदाकिन संत्र्यांना कांस्य, तर नाशिकच्या द्राक्ष आणि मनुकांना कृषी क्षेत्रातील अ श्रेणी अंतर्गत विशेष उल्लेख पुरस्कार मिळाला. नाशिकच्या द्राक्ष आणि मनुकांनी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी प्रतिष्ठा मिळवली असून त्यांच्या गुणवत्तेमुळेच हा सन्मान मिळाल्याचं मानलं जात आहे. हा पुरस्कार नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी स्वीकारला. याशिवाय गैर कृषी क्षेत्रात अकोला जिल्ह्याने हापूस जिनिंग आणि प्रेसिंगसाठी विशेष उल्लेख पुरस्कार पटकावला आहे. अकोल्याच्या हापूस प्रक्रियेसंबंधी उद्योग वाढीला याचे मोठे यश मानलं जात आहे. या यशामुळे महाराष्ट्राने ODOP उपक्रमात आपले वर्चस्व सिद्ध केलं असून स्थानिक उत्पादनाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील ओळखीला बळकटी मिळाली आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.